आज कोल्हापूरमध्ये काँग्रेसच्या नेत्या आणि कार्यकर्त्यांनी ने, टोल संदर्भात आंदोलन केलेलं आहे टोल माफियाने टोल संदर्भात आंदोलन करणं हे म्हणजे हास्यास्पद आहे कोल्हापूरवर टोल लादण्याचं काम खरं कुणी केलंय त्यांना माहिती आहे कोल्हापूरकरांना माहिती आहे पूर्वी ज्यावेळी टोल आणला होता साडेचारशे करोड रुपये त्या टोलला पावत्या फाडून त्या टोलचं समर्थन करणारे हे माजी पालकमंत्री सतेज पाटील होते हे सगळ्या कोल्हापूरकरांना माहिती आहे आमदार खासदार मंत्र्यांना टोल नसतो तरी सुद्धा त्या पावत्या फाडून कोल्हापूरकरांना दाखवून दिलं की मी मंत्री आहे मी काही करू शकतो आणि तुम्हाला टोल द्यावा लागेल हे सुद्धा त्यांनी त्यावेळी ठणकावून कोल्हापूरकरांना सांगितलं होतं आणि स्वर्गीय एन डी पाटील साहेबांनी त्यांना सूर्याजी पिसाळ अशी उपमा त्यावेळी दिलेली होती हे सगळं कोल्हापूरकरांना माहिती असताना आज जे टोलचं त्या आंदोलन त्यांनी केलेलं आहे हे म्हणजे राजकीय स्टंट आणि इव्हेंट त्यांनी केलेलं आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट पाईपलाईनची सुद्धा अवस्था तीच आहे आजसुद्धा तुम्ही बघा थेट पाइपलाईनचं पाणी कोल्हापूरला अजूनही मिळत नाही रोज पेपरला बातम्या येत आहेत पाणी बंद आहे सगळ्या गावात कोल्हापूर शहरामध्ये लोकांचा हात होत आहे पाण्याविना परंतु त्याचं समर्थन त्यांनी केलेलं आहे अशा व्यक्तींनी इथं अशा पद्धतीचं लोकांच्या डोंग्यामध्ये धुडफक धुळफेक करणं बंद करावं कोल्हापूरचे लोक असल्याच टंडबाजीला बीक घालणार नाहीत याचा मला विश्वास आहे